मित्रांनो, सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. दर महिन्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा आपण शालेय समित्यांचे इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचे, कोणते विषय असतील त्यासंबंधी व्हिडिओ तयार केला आहे. त्या अंतर्गत आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर महिन्याची शालेय व्यवस्थापन समिती त्याचे इतिवृत्त आणि त्या अंतर्गत कोणते विषय घ्यायचे त्याविषयी माहिती घेऊया. सर्वप्रथम या ठिकाणी दिनांक लिहायची, ज्या दिवशी आपली बैठक असेल. समितीची बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीचे नियोजित अध्यक्ष या ठिकाणी अध्यक्षांचे नाव लिहायचे. उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. माननीय अध्यक्षांच्या परवानगीने बैठक सुरू करण्यात आली. बैठकीपुढे खालीलप्रमाणे निर्णय होऊन सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. त्या अंतर्गत सर्वात पहिला विषय, मागील सभेचे इतिवृत्त वाचन. सभेची सुरुवात मागील बैठकीचे इतिवृत्त वाचन करून करण्यात आली. सचिवांनी संपूर्ण इतिवृत्ताचे प्रकट वाचन करून दाखविले. सर्व सदस्यांनी मागील बैठकीतील सर्व निर्णयांवर अंमलबजावणी समाधानकारक असल्याचे नमूद केले. काही सदस्यांनी बैठकीतील सूचनांनुसार शाळेतील स्वच्छता, विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि अभ्यासक्रमाची प्रगतीविषयी समाधान व्यक्त केले. या ठिकाणी सूचक आणि या ठिकाणी अनुमोदक यांचे नावं. त्यानंतर विषय क्रमांक 2, विद्यार्थ्यांचे स्थलांतर उपाययोजना. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे स्थलांतर होते, काही शाळेमध्ये विद्यार्थी सतत गैरहजर असतात किंवा अनियमितपणे शाळेत येतात. त्यावेळेस या ठिकाणी सतत गैरहजर किंवा अनियमित विद्यार्थ्यांच्या दैनिक उपस्थितीबाबत उपाययोजना या पद्धतीने विषयावर आपण बदल करू शकता. शाळेतील विद्यार्थ्यांचे स्थलांतर वाढत आहे, मुख्याध्यापकांनी निदर्शनास आणून दिले. या वाढत्या स्थलांतरामुळे विद्यार्थ्यांच्या शाळेत उपस्थिती कमी होत असून शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होत आहे. विद्यार्थ्यांचे स्थलांतर कमी करण्यासाठी पालकांशी नियमित संवाद वाढविणे, पालक सभांचे आयोजन करणे, शाळेतील विविध सुविधा, भविष्यातील संधी या विषयावर पालकांशी चर्चा करणे, याबाबत शाळेमध्ये जे सहशालेय उपक्रम होतात त्यासंबंधी माहिती देणे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक यांची नावं. त्यानंतर मित्रांनो, विषय क्रमांक 3, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 याबाबत हा विषय महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येक शाळेला हा टप्पा राबवायचा आहे. मुख्याध्यापकांनी माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या तिसऱ्या टप्प्याविषयी पालकांच्या सक्रियतेबाबत गरज व्यक्त केली. शाळेचा परिसर स्वच्छ, सुरक्षित व आकर्षक होण्यासाठी विविध सुधारणा प्रस्तावित आहेत. यात शाळेच्या भिंतीवर शैक्षणिक चित्रे, स्वच्छतागृहांची दुरुस्ती, पाण्याची उत्तम सोय, वृक्ष लागवड, परसबाग इत्यादी सर्व गोष्टी करणं हे उपक्रम अनिवार्य आहेत. त्यासंबंधी पालकांचा सहभाग मिळवण्याची विनंती करण्यात आली. पालकांनी या उपक्रमात सहभागी होण्यासाठी शाळेला भेट द्यावी, स्वच्छता मोहिमेमध्ये हातभार लावावा अशी विनंती करण्यात आली. या उपक्रमात शाळा, शिक्षक, विद्यार्थी एकत्र येऊन शाळा अधिक सुंदर व उपयुक्त बनवण्यास शाळेची शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थी संख्या आणि शालेय वातावरण नक्कीच चांगले होईल. त्यामुळे माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात प्रभावीपणे आपण शाळेमध्ये राबवू शकतो. आपली शाळा आदर्श बनवण्यासाठी सर्वांची सहकार्य लाभावे असे सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक. मित्रांनो, हे जे सर्व विषय असतील हे सर्व विषय डिटेलमध्ये इथं दिलेले आहेत. आपण स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण सर्व समितींचे PDF download करू शकतात. त्यानंतर मग विषय क्रमांक 4, खान अकॅडमी विद्यार्थ्यांच्या सरावाबाबत आढावा. या शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा खान अकॅडमी हा विषय महत्त्वाचा होता. निपुण महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन समृद्धी कार्यक्रम अंतर्गत हा कार्यक्रम म्हणजे खान अकॅडमीचा जो उपक्रम आहे तो प्रभावीपणे राबवण्यासाठी आग्रह धरलेला आहे शासनाने, त्या अंतर्गत हा विषय महत्त्वाचा आहे. खान अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा स्वअभ्यास अधिक प्रभावी व्हावा यासाठी अलीकडे बैठकीत सर्वांगीण आढावा घेण्यात आला. अनेक विद्यार्थी घरी मोबाईलवरून खान अकॅडमीला दिलेला अभ्यास नियमितरित्या करत नसल्याचे आढळले. काही विद्यार्थी करतात पण काही विद्यार्थ्यांमध्ये यासाठी पालकांनी विद्यार्थ्यांचे मोठे भाऊ बहीण यांचे सहकार्य घेणे अत्यंत आवश्यक आहे असे बैठकीत नमूद करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात कोणती अडचण किंवा ॲप वापरताना कोणती टेक्निकल अडचण आली तर तात्काळ वर्ग शिक्षक या ठिकाणी वर्ग शिक्षकांचे नाव लिहा, त्यानंतर इथं मोबाईल क्रमांक यांच्याशी संपर्क साधावा असे कळविण्यात आले. त्यांचा संपर्क क्रमांकही पालकांना देण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्यांचे खान अकॅडमीवर तासिका व सराव नियमितपणे पूर्ण करावा असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर सूचक आणि अनुमोदक. आता विषय क्रमांक 5, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. सभेत ऐनवेळेस झालेल्या सर्व विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक यांचे नाव लिहायचे. याचप्रमाणे मित्रांनो, इतर ज्या समिती आहेत, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती, त्यांचेसुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत मोबाईलमध्ये पोहोच होतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं व्हॉट्सअप लिंक आहे, आपण तिथूनही समितीचे जेवढे नोटिफिकेशन असतात ते मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण ॲड होऊ शकतात. अशाच नवनवीन व्हिडिओसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.